Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
अनगर येथे लोकनेते पॅलेसवर छापा, अडतीस जुगाऱ्याविरोधात गुन्हा दाखल, एक कोटी तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. अनगर तालुका मोहोळ येथील लोकनेते Palace या दुमजली जुगार अड्ड्यावर बुधवारी पहाटेच्या सुमारास पोलिसांच्या विशेष पथकाने छापेमारी केली असता यावेळी दोन लाख सव्वीस हजार रुपयांची रोकड आणि चारचाकी वाहने, चाळीस मोबाईल अशी एक कोटी तीन लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
अनगर ते माढा या रोडवर अनगरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या लोकनेते पॅलेस या दोन मजली इमारतीत जुगार चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि परिसहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने लोकनेते पॅलेस या ठिकाणी छापा मारला.